ब्राह्मणी हल्ल्याचा, सर्वोच्च न्यायालयावरील जातीवादी हल्ल्याचा. अरे भारत छोडो, भारत छोडो, नरेंद्र मोदीचं करायचं काय? अरे लाल लाल पागोटे गुलाबी शाला. भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावरती जातीवादी सनातनी ब्राह्मणी हल्ला जो झाला, या हल्ल्याचा आम्ही तीव्र स्वरूपामध्ये निषेध करत आहोत. कारण या देशामध्ये लोकशाही नावाची वस्तू राहिलेली नाही. देशाचा बावळट प्रधानमंत्री विद्या मंदिरं बंद करून मंदिरं बांधून लोकांना अशिक्षित करतोय. देवधर्मामध्ये, अंधश्रद्धेमध्ये महिमा मंडळ वाढवून देशाचे प्रतीक नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न करतोय. दिल्लीमध्ये संविधान जाळलं जातं, आमचा प्रधानमंत्री काय बोलत नाही. पोलीस चौकीमध्ये दलिताचा खून पाडला जातो, आमचा प्रधानमंत्री काय बोलत नाही. RSS या जातीवादी संघटनेला 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून नाणं प्रसिद्ध करणारा हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हाच मुळात जातीवादी आहे, म्हणून मनुवादी आहे, म्हणून सर्वोच्च न्यायालयावरती हा भ्याड हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला BR Gavai साहेबांवरती नसून हा भ्याड हल्ला सावित्रीमाईंवरती आहे. हा भ्याड हल्ला शिवाजी महाराजांवरती आहे. हा भ्याड हल्ला ज्ञानेश्वर महाराजांवरती आहे. हा भ्याड हल्ला संत तुकाबांवरती आहे. आणि हा भ्याड हल्ला करणारे आजही बिभीषण जिवंत आहेत. हा भ्याड हल्ला करणारे आजही द्रोणाचार्य जिवंत आहेत, म्हणून असले भ्याड हल्ले करतात. या हल्ल्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आम्ही सगळे पदाधिकारी आज रोजी तीव्र स्वरूपाचा निषेध नोंदवतोय. निषेध, निषेध, निषेध.